गेली काही दिवसापासून कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठे चढउतार पाहायला मिळत असून पाचशेच्या पार गेलेले कांद्याचे बाजारभाव मधल्या काळात गडगडले होते. खरं तर अफगाणिस्तानमधनं कांदा आयात केल्यानंतर हे बाजारभाव गडगडल्याचं बोललं जात होतं. मी सध्या मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत आलेले, आपण या ठिकाणी पाहू शकतो कांदा विक्रीसाठी शेतकऱ्यांनी आणलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणचे व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. काय सांगाल, गेली काही दिवस कांद्याचे बाजारभाव गडगडलेले पाहायला मिळाले, त्याआधी कांद्याचे बाजारभाव चढलेले होते आणि आता बाजारभावाची काय परिस्थिती आहे?
अं, गतवर्षी पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं कांदा लागवड अतिशय कमी झाली होती या परिसरामध्ये, त्यामुळं दरवर्षी एवढा कांदा बाजारात आला नव्हता आणि जो काही कांदा शेतकऱ्यांनी साठवला होता त्याच्यामध्ये लोकांना अपेक्षा होती की आता सत्तर ते ऐंशी रुपये किलो कांदा विकला जाईल. परंतु मध्यंतरी ज्या वेळेला बातम्या आल्या की अफगाणिस्तानमधून कांदा आयात होतोय आणि नाफेडने केलेला मोठ्या प्रमाणाचा स्टॉकसुद्धा बाजारात येणार आहे, त्यावेळेला एक तीन आठवडे हा भाव तीसपासून पस्तीस रुपये किलोपर्यंत उतरला होता, गडगडला होता. पण ज्या वेळेला कळालं की तो कांदा फार मोठ्या प्रमाणात आलेला नसून तो फक्त नॉर्थ इंडियामध्ये दिल्लीपर्यंत पुरतोय आणि नाफेडचा कांदा हा स्टॉकमध्ये खराब अतिशय असल्यामुळं त्याचा किरकोळ विक्रेत्यांनी फार का फारसा काही सभा त्यांना प्रतिसाद न दिल्यामुळं हा जो कांदा आहे पुन्हा पन्नास रुपये किलो झालेला आहे. परंतु लोकांची जी अपेक्षा आहे तिथपर्यंत कांदा काही जाताना दिसत नाही.
नक्कीच कांद्याचे बाजारभाव पुन्हा चढलेले आहेत, मात्र लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे बाजारभाव मिळताना आपल्याला सध्या पाहायला मिळत नाही. हेमंत चापुडे, झी मीडिया, आंबेगाव, Pune.
Zee चोवीस तास.